नको देवा करू तू दुर्लक्ष, इच्छा मनीची पुरवावी. ही इच्छा मनीची पुरवणं ही आजच्या स्त्री, आजच्या गृहिणीची एक वेगळीच वेदना आहे. या वेदनेकडे आजच्या स्त्रीचं जे वेगळं रूप आहे ते वेगळं रूप सांगणारी एक अतिशय सुरेख आणि सुंदर कविता सादर करतायत आमच्यातले सर्वात ज्येष्ठ कवी वैजनाथजी जोशी.
कवितेचं शीर्षक आहे पाळणाघरात अंबराच्या. पाळणाघरात चंद्र या कवितेचं शीर्षक आहे. म्हणजे पृथ्वीला जेव्हा इच्छा झाली की आपण पण आपल्या पोटचं बाळ यावं, तेव्हा परमेश्वराने सांगितलं तुला तुझ्या जवळ ठेवता येणार नाही बाळ, तुला कुठे लांब ठेवायला लागेल पाळणाघरात. तर तिने ते आकाशात सोडून दिलं. तर त्या एवढं लाखो लोक जगायचे जिथे प्राणी आहे तिथल्या पृथ्वीवर, तर तिने ऍक्सेप्ट केलं आणि नंतर जन्म झाल्याबरोबर ते चंद्राला दूर ठेवलं. कविता सुरू करतो. पाळणाघरात अंबराच्या बाळ जन्मताच ठेविले तिने, जीवसृष्टी लाख पाखरांच्या रक्षणास प्रेम त्यागिले तिने. पाळणाघरात अंबराच्या बाळ जन्मताच ठेविले तिने, जीवसृष्टी लाख पाखरांच्या रक्षणार्थ प्रेम त्यागिले तिने. जीवास स्वस्थ जीवनी जळी स्थळी मिळवणे, भूचरा जलाच्या ध्यास रक्षिणे मने. बजावी नित्य ब्रह्मदेव निर्मिता तिचा धनी. दूर राहुनी तानुल्याच्या विरह वेदनेस साहिले तिने, जीवसृष्टी लाख पाखरांच्या रक्षणार्थ प्रेम त्यागिले तिने. मृगाधीच सोनुला ढगांपलीकडे दडे, नभात विले कडकडे नि त्यात मेघ गडगडे. तिच्या मनात वाकुडे विचार उर धडधडे. किती दिसात रूप लेकराचे पुसटही जरा न पाहिले तिने. जीवसृष्टी लाख पाखरांच्या रक्षणास प्रेम त्यागिले तिने.
विरह दुःख पृथ्वीचे समुद्र जाणतो खरे, तशीच ओढ त्यासही शशी विना मनी झुरे. हास्य दावितो जगा कधी उणे कधी पुरे. म्हणून सुख दुःख संगमात रोज नाहती मानवी मने. जीवसृष्टी लाख पाखरांच्या रक्षणार्थ प्रेम त्यागिले तिने. पाळणाघरात अंबराच्या बाळ जन्मताच ठेविले तिने.